हाय सगळ्यांना. तर बघा, आज सकाळपासून व्हिडिओ काय बनवला नाही, म्हटलं आता तरी बनवा, कारण की सगळे लेकरं एका जागेवरती खेळतात बघा. मग असे आप्पा आले तर आणि पिहू पण आली बघा आप्पांसंग. आणि आता वाजल्यात 5. आता मी सगळं काम हे आवरले, भांडे पण घासली, भांड्याची एक जाळी घासली, किचन वाटा सगळा साफ केला आणि थोड्या वेळाने स्वयंपाक करायचा. काय करतो? काय आईस्क्रीम असते त्याचे, ते चाकू ठेव तिकडं, लागल हाताला. आणि आपण बघा लेकरांना पैसे दिले होते फ्रुटी आणायला, ते फ्रुटी आणले फ्रीजमध्ये ठेवतात आणि आईस्क्रीम आईस्क्रीमच करतात बघा. तर आल्या तर आपण मगाशी, आत्या काय आल्या नाही तर कधी येतात काय माहिती, आल्यापासून एकदा पण आल्या नाही तर जत्रेवर आल्यापासून.
सगळं त्याला संपल्यावर तू काढतो.
आणि तुम्ही चहा ठेवलाय बघा, उकळतोय चहा, दूध ओतलंय आपलं चहामध्ये.
तिला कवा काढायचं?
आणि आता बघा 5 वाजल्यात आणि इतकं वातावरण बघा वेगळंच झालंय, म्हणजे सकाळपासूनच वातावरण जरा वेगळंच आहे.
बाकी नाही. दादा तर दुर्गाला दिवस सुरू नाही.
आणि 2-3 दिवस झालं बघा तसंच होतंय वातावरण. आणि अशा वातावरणामध्ये ना राधूलाच म्हणते, दुर्गाला ना झाली सर्दी, कारण की नुसतं आभाळ येतंय आणि इतकं उकडतंय घरामध्ये, दमच निघत नाही बघा.
बोल आता.
दुर्गाला सर्दी झाली 2-3 दिवस झालं, तिला मी तरी ओव्याने ह्याने शेकते, औषध पण देते प्यायला.
तो बाजूला
आणि पिहू बघा इथं आपली खेळते. काय झालं, कोणी दिला आपा तिला प्यायला?
कोणाला?
ओमने ना? ओम तर फ्रीज मध्ये ठेवून आला होता.
घेऊन गेलाय
पिते, सर्दी झाली ना तुला, तू इकडे होय का पिते तुम्हाला सांगा आधी.
घेऊन गेलाय माहिती का?
तुझं दुखतंय ना, ही नाकच भरतंय की होय का मशी कशी करते. सवय लागली हिला पण लेकरांसारखी वरच खायची, आईस्क्रीम खाईन कुठं फ्रुटी पिईन. वरण भात करायला कोण खायचंय, कोण खायचंय? पिवडे बघा इथं आहे, ये पिऊ इकडे. काकाला भेटले ना तू, ये माझ्याकडे की माझी डबरे. काका भेटतात, काका चावतात ना.
नाही बाबड्या, चल.
अगं किचन मध्ये जाऊ की. अयो काय खरं नाही, आपल्याला काय सोडत नाही बघा.
बरं नाही.
काका नाहीत किचन मध्ये, काका बाहेर गेल्यात. चल, काका म्हणले की रडायला लागली, नाव घेतलं तरी रडते, कारण ती वरडतात आणि तिला चावतात म्हणून लगेच रडते बघा. उगाच काका म्हणले तिला मी, तिला वाटते ह्यांनी आहेत आतमध्ये किचन मध्ये इकडं कुठं, पण नाही तर त्यांनी बाहेर गेला तर. आलंच बघा, आलंच. होय वा, कोण ओरडला आता?
हो.
तुम्ही ओरडला का? अयो मी म्हणलं ह्यांनाच आलं तर, म्हणलं पिवड्या तुम्ही म्हणलं का?
कुठे गेलाय हा.
म्हणलं ते आल्यात लगेच लगेच नाव काढूस तर बरं.
आता ह्याच्या आठ दिवसाला होय तुला ती.
हा पाव खोटं बोलताय, मला वाटलं खरंच आलं पिवड्या करून वरडते तर. सगळ्यांना एकामेकाचा आवाज काढा येतो बघा. चला चहा उकळलाय, आज चहाला काय दूध पुरतं नाही, दूध आज उडालं, नाहीतर कधी कधी तर हाय असंच दूध शिल्लक असतं बघा.
झालं बाबू, झालं झालं, ते टाकू.
चला आता चहा देते सगळ्यांना, लेकरांना, ह्यांना लेकरांना नाही देत दूध नाही, त्याच्यामुळे काय लेकरांना देत नाही, आपण ह्यांना देते आता.
कसं
आणि बाहेरचं वातावरण दाखवते मी तुम्हाला बघा. मला एका हाताने चहा पण ओतता यायचं नाही, आता कसं होतो. असं एक कप घेतला, आता याच्यावरती गाळण ठेवते बघा आणि दुसऱ्या कपाने चहा ओतते, कारण चहा ओतायचं म्हणलं की मला व्हिडिओ कट करावा लागेल, परत एडिटिंग करावं लागेल थोड्यासाठी. पिहू तू वे म्हणलं पिहू चालली या. पूजा पण पिहू म्हणते म्हणून पण मी पण पिहू म्हणायला लागले, मी पिहू म्हणते तिला. बघा असा चहा घातला, पेल्याने घ्यायला पाहिजे होता, कपानेच घेतला बघा. कोणीच जाग्याला नाही, सगळे बाहेर गेलात बघा चहा द्यायला सगळ्यांना. लेकरांना चहा द्यावं तर ते बिस्किट खाते. तुम्हीच म्हणता बिस्किट लय देत जाऊ नको, म्हणून बिस्किट पण लय लेकरांना देत नाही. धरा.
पाण्यात प्या.
स्वयंपाक काय करावं ते कळलं नाही बघा आता. आप्पा पाणी लय गार आहे, आणू का? त्यात मिसळायला दुसरं पाणीच नाही, कारण पाणी संपलंय. ह्यांना म्हणलं होतं पाणी आणा, आणतो म्हणलं बाहेर गेला. जार काय उचलत नाही, जाऊन पडतीस ना आणावं. ए कृष्णा इकडे, तुला चहा प्यायचा का? चहा प्यायचा का तुला? हा चहा बिस्किट खायचं का?
नाही.
अरे वरती बघ की.
नाही.
हाय का? इकडे इकडे इकडे. लय रगील पारा करतो, लय आगाव आहे. हाय कृष्णा, कॉम्प्युटर बघा कोण भांडणं करतो. इकडे की कसं पळतोय पुढं पुढं जातोय चलत चलत. कुठं गेला? कुठं कुठं गेला? बाहेर चालला खेळा. इकडे कृष्णा इकडे की धर तुला चॉकलेट, चॉकलेट धर खायला. कृष्णा नाही येत ती घरात, लेकरं बाहेर खेळतात बघा. आणि बघा कसं भारी वाटतंय बाहेर, आभाळ सकाळपासून आलंय त्याच्यामुळं. इकडं खेळतात, इकडं फोनवर बोलतात. राधा ओम सगळी तिकडं खेळतात. कोण सायकल खेळतंय तर कोण फिरतंय. चला आता सगळं काम झालंय घरामधलं, आता मला फक्त ना झाडून काढायचं इथलं बाहेरचं, कारण झाडाचा पाला ना लय पडतो बघा खाली, सगळा घाण घाण झाली दारामध्ये. रोज संध्याकाळी 2 टाइम झाडावं लागतं. बाहेर जरा बरं वाटतंय, गार गार हवा लागते, एकाएकीत हवा सुटते गार. आणि घरामध्ये लय उकडतंय, घरात थांबूच वाटत नाही. स्वयंपाक करताना पण फॅन लावा म्हणलं तर मग चपात्या लवकर भाजत नाही, तर तवर घाम घाम होतो सगळ्या डोक्यात नाही हात, इतकं उकडतं बघा. पिऊ पिवडी काय करते? इकडे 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 पिऊ, इकडे बाहेर ये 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 ये. चल आपण पाणी आणायला जाऊ, चल चलत चलत पापा करू, चल चल की चल पाणी आणायला जाऊ, चल पाणी आणायला येते.
ही मला का भीती या? लय दिवस झालं ना घेतली नाही तिला, त्याच्यामुळे भ्यायला लागली यायला.
तू बी दिसती त्या जावणीच.
मी काय केलं तिला आता?
तू बी चावती तिला.
मी का नाही बाबा कोणाला चावत.
त्या काल कुत्र्याच्या पिलाला नाही चावली होय.
आपा तुमच्या पशी येऊ का नको आहो काय पण म्हणता या.
हा, ते कुत्र्याला दवाखान्यात नेलं.
म्हणलं आपा काहीतरी बोलतात, लेकरांपाशी गेले तर आपा तिसरंच काहीतरी बोलतात. इकडे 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 आपलं बाहेर चल, चल इकडे चल की दुर्गा इकडे. दुर्गा पण आहे ना आता. दुर्गा जाऊ द्या, लेकर काय माझ्याकडे कोणाची आहे नाही, उगा आपली इकडे तिकडे येडं घालत बसले मी. आता मी स्वयंपाकाला लागते आणि चपात्या करायच्यात बघा. आणि भाजी काय करायची कळा नाही. मटकी आहे बघा कच्ची आणि वाटाणे मोगी. आज काय भिजायला टाकलं नाही मी, रोज संध्याकाळी टाकते. काय तो पिवडी कुठं चालले? आपाला म्हणा थांबा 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 म्हणा आपाला. तो पिहूला घेऊन चालला फिराय बाहेर. जा चला चला चला, बुट बुट सँडल घाल सँडल. आपा चाललं वाटतं घरी, कुठं बाहेर चाललं का घरी चाललं काय माहित. कधी कधी सांगत पण नाही, तसंच गुपचूप निघून जातात. चल, एकच सँडल दुर्गाचा पडतो पायात ना, एकच फिरवते आपली. चल नको राहू दे, नको घालाय, मी काकाला घेते तुला. चल दुर्गा चल काकाला चला. अशी उतरते बघा दुर्गा खाली पायरीवरनं.
हा.